आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जिथे आम्हाला संधी मिळते तिथे आम्ही हे करतोय. मराठी मुलांना पुढे करण्याचं काम आम्ही करतो. मी माझ्याकडे 10 मुलं जर आली ना तर मी त्यांना सांगतो व्यवसाय कर, मी तुला मदत करतो. तू व्यवसाय कर आणि 4 मुलं मराठी किंवा बाहेरची मुलं कामाला ठेव, तू स्वतः व्यावसायिक हो. आणि आमचं प्राधान्य त्याच्याकडे असतं. मीरा भाईंदरमध्ये पण मी तेच करायचा प्रयत्न करतोय, परंतु मीरा भाईंदरचं वातावरण आता खूप वेगळं आहे आणि हे वेगळं करण्याच्या मागचं तिथलं निवडणुकीचं जे काही गणित आहे त्यांच्या मते तिथे बाहेरनं आलेल्या लोकांची मतांची संख्या जास्त आहे आणि आपल्या लोकांच्या मतांची संख्या टक्केवारी कमी आहे. त्यात एक चीड आहे लोकांमध्ये, तिथल्या मराठी माणसामध्ये या सगळ्या गोष्टीची एक चीड आहे आणि ती चीड काल तुम्हाला रस्त्यावर पाहायला मिळाली.
हो, पण ती चीड जी रस्त्यावर पाहायला मिळाली त्याच्यासाठी तुम्ही कारणीभूत पण होतात ना. तुम्हाला पोलीस सांगत होते की तिकडून मोर्चा काढू नका, दुसरीकडून मोर्चा काढायला आम्ही परवानगी देतो, तुम्ही का नाही घेतलं?
हे धादांत खोटं आहे, हे खोटं आहे. मी तुम्हाला आता जर मला वाटतं पोलीस जर मुख्यमंत्र्यांना चुकीची माहिती देत असेल तर अशा पोलिसांवर मुख्यमंत्र्यांनी कारवाई करायला हवी होती.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं विधिमंडळामध्ये.
मी तुम्हाला सांगतो, मी आदल्या दिवशी 3 वाजता, म्हणजे मोर्चाच्या आदल्या दिवशी, म्हणजे परवाच्या दिवशी 3 वाजता मीरा रोड पोलीस स्टेशन आहे, ज्या हद्दीतनं आम्ही मोर्चा काढणार होतो, जिथे परवानगीसाठी आम्ही अर्ज केला होता, त्या पोलीस स्टेशनला होतो. तिथले सिनियर PI माझ्यासोबत बसले होते. त्यांनी मला एक चकार म्हटलं नाही. त्यांनी म्हटलं की आपण त्यांना माफी मागायला लावू, आपण त्यांना तुम्ही मोर्चा काढू नका, आम्ही माफी मागायला लावू. याच्या पुढे त्यांनी एकही शब्द माझ्याशी बोलले नाहीत की रूट बदला किंवा काय. आम्ही पत्र दिल्याच्या नंतर जर रूट बदलायचं होतं तर आम्हाला तुम्ही पत्र द्यायला पाहिजे होतं की तुमचा रूट बदला म्हणून. आणि आम्ही रूट बदलायचं का, कुठे काढायचं, शहराच्या बाहेर ना. जिथे घटना घडली त्या शहरातल्या लोकांना मेसेज देण्यासाठी आमचा मोर्चा होता ना, की मीरा भाईंदरच्या बाजूला असलेल्या खाडीला मेसेज द्यायचा होता आम्हाला.
अगदी.
आम्हाला मेसेज त्या लोकांना द्यायचा होता ज्यांनी मराठीच्या विरोधात महाराष्ट्रात मोर्चा काढायची हिंमत केली आणि त्याच्यासाठी तो मोर्चा होता आणि तो मोर्चा शेवटी निघाला. माझ्यासहित मनसेच्या 1,500 लोकांना तुम्ही अरेस्ट केल्याच्या नंतरही जर मोर्चा निघतो तर तुम्ही विचार करा तिथल्या लोकांमध्ये काय चीड आहे. तिथल्या घाणेरड्या राजकारणाची चीड तिथल्या लोकांमध्ये आहे, तिथल्या आमदाराबाबतीतची प्रचंड चीड आहे. तिथे त्यांनी 2 भागांमध्ये ते वाटलेलं आहे, मराठी आणि तिथले आलेले बाहेरनं आलेले लोक. आता आम्ही काय तिकडनं बाहेरनं आलेल्या लोकांचा विरोध करत नाहीये, पण याची सुरुवात केली आहे भारतीय जनता पक्षाच्या त्या आमदारांनी. ह्या
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.